सातारा शहर व तालुक्याच्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम उभारण्यात यावे अशी मागणी शिवसेना उपजिल्हा संघटक सादिक बागवान व त्यांच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केले आहे. या निवेदनात म्हटले आहे की सातारा शहर आणि जिल्हा हा नेहमीच आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यामध्ये अग्रेसर राहिला आहे, परंतु या जिल्ह्यातील खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम व सुविधा नसल्या कारणाने सर्व क्रीडा संघटना व खेळाडूंमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम संदर्भात कारवाई न झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सादिक बागवान यांनी दिला आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सातारा जावळी तालुक्याचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या क्रीडा दिनाच्या निमित्ताने सातारा येथे सातारा जावळी विधानसभा मतदारसंघामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडा संकुल, क्रीडांगण, ऑलिम्पिक खेळासाठीचे जे जे स खेळ आहेत त्या खेळांसाठीचं क्रीडांगण उपलब्ध करून देण्यात यावं हे निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित आहोत. आजचं जे आपण क्रीडा संकुल बघतोय, सातारा शहरात असलेलं जिल्ह्याचं जे क्रीडा संकुल बघतोय त्याची असलेली दुर्दा दुरावस्था, त्याच्यामध्ये खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जाचे निर्माण होतील का आणि तो खेळाचा दर्जा टिकून राहील का, अशी या ठिकाणी आमच्या मनात एक शंका उपस्थित आहे. आज आपण जर बघितलं तर परळीसारख्या ठिकाणी नोव्हेंबरपासून क्रिकेटच्या अनेक स्पर्धा होतात आणि त्या स्पर्धा ग्राउंड लेवलला होतात. अशा ठिकाणी जर एखादं तालुका क्रीडा संकुल जर झालं, जावलीच्या सारख्या ठिकाणी जर एखादं तालुका क्रीडा संकुल झालं तर त्याच्यामध्ये क्रिकेट आणि बाकीचे जे खेळ आहेत, मग ते फुटबॉल असतील, हॉकी असेल, अन्य जे विविध खेळ आहेत त्या विविध खेळांच्या माध्यमातून क्रीडा क्रीडा क्रीडापटू घडतील, राज्यस्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती असे खेळाडू निर्माण होतील आणि देशाचं प्रतिनिधित्व सातारा जिल्ह्यातून करतील. पंधरा तारखेला जे आता तहसीलदार कार्यालय होते प्रतापसिंह शेती हायस्कूलच्या इथे, त्या येथे आमची अशी मागणी आहे की ते शेती हायस् ते तहसीलदार कार्यालय तिथून हलवावं आणि तिथे एक अतिशय महाराष्ट्रातलं एक अतिशय सुंदर असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल व्हावं अशी आमची मागणी त्या ठिकाणी आहे. पंधरा तारखेपर्यंत जर त्यांनी ही मागणी आमची पूर्ण केली नाही तर पंधरा तारखेला आम्ही अमर आमरण उपोषणाला बसणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.